रेडिओ पहिला होता की आकाशवाणी सोलापूर केंद्र, ती होता एक टिरे, पण आमच्याजवळ कुठला, आमच्याकडं नाही, ती माणसाकडं, चांगल्या माणसांपाशीच, आमच्याजवळ नव्हता. आम्हाला चहा प्यायला पैसा नाही का, चहा तर माहीतच नव्हता आम्हाला.
काय असायचं कार्यक्रम?
हां, मालकाच्या दारात एवढं घासभर खायचं एवढंच आम्हाला माहिती.
रेडिओवरती कार्यक्रम काय असायचे?
रेडिओवर असायचं आकाशवाणी सोलापूर केंद्र, पुन्हा ती गाणी असायची, नुसती गाणी असायची. मी आपली आवड, आपली आवड सोलापूर केंद्रावर लागायची आपली आवड, म्हणजे तिच्या आवडीची गाणी, तुमच्या आवडीचं गाणं कोणचं पाहिजे ती गाणं लावणार, त्यांच्या आवडीचं गाणं कोणचं ती गाणं लावणार आकाशवाणीला, हीच गाणी. मग ते आम्हाला नुसतं लांबनं ऐकायला मिळायचं, दुसरं काय नाही. मग ग्रामपंचायतमध्ये देखील असायचं ती रेडिओ आकाशवाणी, म्हणजे मारापूरला तिथं मारुतीच्या देवळावर ते असायचं, ती मोठंचे मोठं डबडं ती कोतवालानं चालू करायचं सकाळपारी पहाटे 4ला, मग ते आम्हाला ऐकायला मिळायचं. तेवढ्यात आमचं जीव समाधान वाटायचं. की म्हणजे माळावर देखील ऐकायला येत होतं आम्हाला तिथनं 1 किलोमीटरवर. वातावरण शांत राहायचं ना, असं काय नव्हतं, किरकिर नाही, बिरबीर नाही, कोणाचं काय नाही, निवांत आमची झाडलोट करूस तर आपलं जित्राबांची ते आम्हाला ऐकाय मिळायचं. सकाळची नौका आकाशवाणी, पुन्हा भक्तिगीत लागायचे, प्रल्हाद शिंदे तुमचं त्यांची भक्तिगीत लागायचे, पुन्हा दुसऱ्यांची पण लागायचे, जास्त करून प्रल्हाद शिंदेंचीच भक्तिगीतं.